डीजेच्या आजारपणातून Solapur ला बरे करण्यासाठी फक्त एक मिस कॉल देण्याची हाक समस्त सोलापूरकरांना वीरशैव व्हिजन व डीजे मुक्त Solapur कृती समितीच्या वतीने देण्यात आल्याची माहिती वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले व कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी राजशेखर बुरकुले, वीरशैव व्हिजन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आपल्या Solapur ला डीजेचा आजार जडलेला आहे. हा आजार घालवण्यासाठी Solapur शहरात डीजे मुक्त कृती समितीनं आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनात वीरशैव व्हिजनचाही सहभाग असावा या उद्देशानं आम्ही फक्त एक मिस कॉल द्या डीजे मुक्त Solapurसाठी हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. Solapur आत डीजे बंदी व्हावी असं अनेक सामान्य नागरिकांचं मत आहे, पण ते समोर येऊन व्यक्त होऊ शकत नाहीत. काही त्यांच्या अडचणी असतील, वेळ नसेल, अनेक कारणं आहेत. मग अशा घर बसल्या त्यांना ह्या डीजेला विरोध दर्शवता यावा, एक 10 सेकंदामध्ये एक मिस कॉल त्यांनी घर बसल्या द्यावं आणि या डीजे बंदीच्या चळवळीत आपलं योगदान द्यावं या हेतूनं आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. 9168729729, मी पुन्हा एकदा सांगतो, 9168729729 या क्रमांकावर त्यांनी मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर त्यांना एक मेसेज येणार आहे आणि त्यांची नोंद आमच्याकडे होणार आहे आणि हा संपूर्ण डेटा जितके जण आम्हाला मिस कॉल देतील त्यांचं संख्या घेऊन आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना एक निवेदन देणार आहे की इतक्या लोकांचा विरोध डीजेला आहे आणि आपण यावर कार्यवाही करावी, डीजे बंदीची परिपत्रक काढावं असं आम्ही मागणी त्यांच्याकडे करणार आहोत. या सर्व सोलापूरकरांनी सहभाग नोंदवावा अशी मी नम्र विनंती.
Solapur आत होणाऱ्या विविध मिरवणुकांमध्ये लावण्यात येणाऱ्या डीजे डॉल्बीमुळे अनेक सोलापूरकरांना कानाच्या, हृदयाच्या, मेंदूच्या समस्या उद्भवत आहेत. Solapur च्या सर्वांगीण विकासाच्या व आरोग्याच्या दृष्टीने ही बाब अतिशय गंभीर आणि घातक आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना, गर्भवती महिलांना अशा मोठ्या आवाजामुळे गंभीर समस्यांना सामोरे जावे लागण्याच्या घटना घडल्या आहेत. यामुळे Solapur डीजे मुक्त व्हावे अशी सामान्य जनतेची इच्छा आहे. त्यांची इच्छा मिस कॉलच्या स्वरूपात आमच्यापर्यंत पोहोचेल. जितक्या नागरिकांकडून मिस कॉल येतील तेवढी संख्या पोलीस आयुक्तांना निवेदनाद्वारे देण्यात येऊन डीजे बंदीची मागणी करण्यात येणार आहे. या उपक्रमाला वेकअप Solapur डिजिटल मॅगझिनचे संचालक राहुल शेटे यांचे सहकार्य लाभले आहे. कॉल केल्यानंतर मेसेज येणार आहे. याकरिता ज्यांना डीजेला विरोध आहे त्यांनी 9168729729 या क्रमांकावर मिस कॉल द्यावा असे आवाहन वीरशैव व्हिजन व डीजे मुक्त कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेला डीजे मुक्त कृती समितीचे सदस्य आसिम सिंदगी, कौस्तुभ करवा, वेकअप Solapur चे राहुल शेटे, वीरशैव व्हिजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी, धानेश सावळगी, सोमनाथ चौधरी उपस्थित होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.